तुम्ही फक्त बोलून स्वतःचं नुकसान करताय का? आज ह्या जगामध्ये भरपूर सारे लोक ते हुशार नाहीत ह्या गोष्टीमुळे नाही, तर ते सारखं जास्त बोलतात ह्या गोष्टीमुळे आयुष्यामध्ये हरतात. एका जंगलामध्ये एक कावळा होता आणि त्याला स्वतःची स्तुती ऐकायची खूपच वाईट सवय होती आणि एका दिवशी त्याला खूपच भूक लागते. मग तो अन्नाच्या शोधामध्ये इकडं तिकडं भटकत असतो. मग त्याला एक कोळी दिसतो आणि त्या कोळ्याच्या टोपल्यामध्ये भरपूर सारे मासे होते. मग तो त्या टोपलीवरती झडप घालतो आणि एक मासा घेऊन तिथून ओढून जातो. मग कावळा ओढत ओढत एका दुसऱ्या ठिकाणी झाडावरती जाऊन बसतो आणि तो मासा खाण्यासाठी एकदम उत्साहित होतो. तेवढ्यातच त्या झाडाच्या खाली एक कोल्हा येतो आणि तो कोल्हा एकदम चतुर आणि एकदम चालाख होता. मग तो कावळ्याच्या तोंडामध्ये मासा बघतो, मग त्याच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटतं. मग कोल्हा एक युक्ती करतो आणि कावळ्याला म्हणतो, कावळे दादा, तुझा आवाज तर खूपच गोड आहे, मला एक वेळेस गाणं म्हणून दाखव ना. आणि कावळा स्तुती ऐकून एकदम खुश होतो. मग तो कोल्ह्याला बोलण्यासाठी तोंड उघडतो. मग तेवढ्यातच तो मासा खाली पडतो. मग कोल्हा ते मासा पकडतो आणि कावळ्याकडे बघून हसून तिथून निघून जातो. तात्पर्य, लोकांची खोटी स्तुती ऐकून सारखंच बोलणारा नाही, तर शांत राहून काम करणारा आयुष्यामध्ये पुढे जातो. मित्रांनो, ह्या गोष्टीवरून असा बोध भेटतो, लोकांनी जर आपली खोटी स्तुती केली तर आपण लगेच रिॲक्ट न करता आपण शांत राहून जर काम केलं तर आपण आयुष्यामध्ये शंभर टक्के पुढे जातो. मित्रांनो, हा होता आपला Harsh-Vichar. आणि जर ही तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करा Harsh-Vichar ह्या चॅनलला.